अ, मी मोहन सीताराम लोहार, मूर्तिकार, गणेश मूर्तिकार. अनेक प्रकारच्या गेले नाईन्टीन सेवन्ट सेवन्टी फायला मी जे जे स्कूल ऑफ आर्टमधून डिप्लोमा घेतला ड्रॉइंग अँड पेंटिंगमध्ये नाईन्टीन सेवन्टी फायला. आणि हे अ, नोकरी करता करता मी शिकलो. त्याच्यामध्ये इंटरमिडिएट थर्ड इयर थर्ड इयरला असताना मी महाराष्ट्रामध्ये सेकंड आलो डिप्लोमा करता करता. आणि डिप्लोमा पास झाल्यानंतर महानगरात नोकरी करता करता तर गणपती करता करता मला कलेचा विकास करता येईल आणि आपल्याला थोडं अर्निंग होईल म्हणून मी गणपतीच्या मूर्ती करायला सुरुवात केली एकोणीसशे ऐंशीपासून. आणि करता करता मग अ, नोकरी असल्यामुळे एक टा- वेळेचं बंधन होतं, तर त्यामुळे फक्त मी ड्यूक, सिंधिकाम याचे फक्त गण मोठमोठे सार्वजनिक गणपती करायला सुरुवात केली. त्याच्यात जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष मी ड्युक्सचा गणपती केला. ती मूर्ती एक अठरा एकोणीस फुटाची असायची. होल्डिंग सिस्टीम असायची, सा त्याला किंग्स ब्रिज होतं, तिथे पासिंगचं जे अडथळा होता म्हणून ते बॅकग्राऊंड सगळं, मुकुटाची डिझाईन हे सगळं फोल्डिंग करायचो. त्यामुळे तो गणपती चौपाटीला जायचा. तर हा गणपती मी पूर्णपणे पी ओ पीमध्ये डायरेक्ट करायचो, प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये. त्याला आतून एक लोखंडाचा स्केलेटन असायचा आणि ती मूर्ती चेंबूर ते चौपाटीपर्यंत त्याला काही दुखापत नव्हतं, डॅमेज नव्हतं, विसर्जनाला पोहोचणं महत्त्वाचं होतं. त्या पद्धतीने मी काम करायचो. पण एक कलेचा विकास करण्यासाठी मला थोडासा तो एकच काम असल्यामुळे आणि जास्त जास्त माझा नोकरीमध्ये गेल्यामुळे कलेचा विकास तसा म्हणण्यासारखा झाला नाही. पेंटिंग करत होतो, सगळं करत, अजून पण वाटतं की अजून मला भरपूर काय परमेश्वराने दिलेलं आहे. त्या कलेचा आनंद पैसा कमी मिळाला तर चालेल, पण मला जी कला येते त्याची निर्मिती लोकांमध्ये पोचून लोकांना आनंद कसा मिळेल यासाठी माझं जे उरलेलं आयुष्य कारणी लागावं ही परमेश्वराकडे प्रार्थना आहे. आत्ता माझं वय सेवन्टी एट कंप्लीट आहे, तरी पण माझी मानसिक माझं मी भयंकर मजबूत आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळी कामं बंद होती, तर गेली चार वर्ष मी संगीताचा अभ्यास करतो, क्लासिकल गाणी गाण्याचा प्रयत्न करतो. माझी चार पाच गाणी पण मी यूट्यूबला टाकलेली आहेत. आणि हे मूर्तिकला आणि गाणं उद्दिष्ट काय, आपल्यातून आपल्या माध्यमातून आपल्याला परमेश्वराने दिलेलं आहे त्याच्यातून लोकांना आनंद मिळावा हा एक माझा दृष्टिकोन आहे. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष एक माझ्या एक दोन कुटुंबाशी बघण्यात आले की माझ्या कुटुंबात कॉन्टॅक्टमध्ये आले होते, अतिशय जवळची, की श्रीमंत घरी सगळी परिस्थिती चांगली होती, कलानगरला राहणे नवरा बायको, पण मुलं ग्रॅज्युएट होईपर्यंत त्यांच्या घरात टी व्ही नाही. आणि आता त्या दोन्ही मुली, एक अमेरिकेला आहे आणि दोन्ही एम बी ए झाल्या आणि आणि चांगल्या पोस्ट आज I five पोस्टला काम करतात. हे पुण्याचं एक कुटुंब आहे, त्यांचं मला नाव आठवत नाही, पण त्यांचा संपूर्ण इंड इंटरव्ह्यू यूट्यूबवर आहे. मोठी म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर, सगळ्या ले लेखक, अशी म्हणजे आजोबा पणजोबापासून ते नातवंडापर्यंत प पासून पन्नास साठ मुलांचं घर आहे, मोठा बंगला आहे, पण त्यांच्या घरात टी व्ही नाही.
हातात कोणाच्या मोबाईल आहे पण तो मिनिमम वापर. त्यांच्या विरंगुळा आला, कंटाळा आला तर घरातील लायब्ररी बनवलेली आहे. कंटाळा आला लायब्ररीत बसा, वाचन करा. हे आदर्श आज प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याची फार गरज आहे. मी एक छोटासा गणपती केलेला आहे आणि आता पण एक कमळावर बसले छोटासा गणपती केलेला आहे. तो गणपती पुस्तक वाचतो आहे, त्याच्या बाजूला उंदीर मामा आहे, तो पण पुस्तक वाचतो आहे. तो एक समाजापर्यंत मेसेज मिळतो. तर मुलाने मोबाईलचा उपयोग करावा पण तो ज्ञानासाठी, पण जास्तीत जास्त वाचन करावं, जेणेकरून आपलं जीवन आनंद आणि सुखी होईल. आणि तुम्ही सुखी झाला तर जगाला सुखी कराल. हा एक त्या गणपतीतून मुद- लोकांवर मेसेज द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि हे मातीकाम करता करता अजून अशा प्रकारचं समाज नावाच्या क मूर्तीच्या कलेमधून व्हावं अशी माझी इच्छा आहे. आता महापालिका ते आयलँड्स वगैरे असतात, तर अशा ठिकाणी पण महापालिकेने अशा प्रकारच्या कलेचा वापर करून लोकप्रबोधन करायला पाहिजे असं मनापासून वाटतं. पण ना तसं काही एक संधी मिळत नाही, त्या शोधामध्ये आहे मी. आता महापालिकेमध्ये मी असताना अनेक ठिकाणी गार्डनमध्ये कामं केले, प्ले इक्विपमेंट बनवायला, घोड्या हत्तीची अंबारी, की जी हत्तीची अंबारी हे तीन ते चार वर्षाचं मूल पण त्या अंबारीवर चढून त्या अंबारीवर बसून खाली घसरगुंडी खाली यायचं, तर त्यावेळेला तो आनंद मिळायचो. तर अशा प्रकारच्या ह्या स्लाईड्स मी पुऱ्या मुंबईत लावल्या, वॉटर फाउंटन लावले. ह्या टेक्निकल साईडच्या गोष्टी आहेत, पण कला करता करता टेक्निकल साईडच्या गोष्टी पण करण्याची इच्छा आहे अजून. आज मी मोठमोठं आर्टवर्क करू शकतो अजूनपर्यंत, पण परमेश्वर संधी दिली तर ते एक उद्दिष्ट आहे अजून काहीतरी चांगलं करावं म्हणून. बरं, आई काय झालं, तुकाराम काते यांचे माझे संबंध अनेक वर्षांचे गणपतीमुळे आले आणि काही गोष्टींनी मला पण सहकार्य केले, चांगले व्यक्त केले, माझ्या व्हिडिओवर प्रसिद्ध झाल्या, त्याच्यामध्ये झाल्या. आणि तुकाराम कातेच्या आग्रहामुळे ते कामी करायला घेतलं. आता मूर्ती फिगर वर्क आणि ॲनिमल स्टडी ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत, तरी पण घोडा आहे, हत्ती आहे. हत्ती मी बरेच वर्ष केलं, पण हत्ती घोडा ह्यांचे मी गुगलवरून रेफरन्स करून त्याचा अभ्यास केला, घोड्याचा, हत्तीचा, आणि त्याचा ॲनाटॉमिकल अभ्यास करून ही घोडे मावळे मी एक करण्यास सादर प्रयत्न करणार. आता मावळे त्यांच्या टोप्या, त्यांचा ड्रेस, हे सगळं मी इंटरनेटवरनं काढून त्याचा रेफरन्स घेऊन ते एक प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला. लोकांना आवडलं आणि चांगलं झालं. अशा प्रकारचं अजून काही चांगलं काम व्हावं याला जोपर्यंत मला मी जरी मी अठ्ठ्याहत्तर वर्षाचा असलो तर माझी मानसिक ऊर्जा मात्र अजून चाळीशीच आहे. आणि कला ही मला प्रत्यक्ष फिजिकल काम करण्याची गरज नाही. आज मी माझ्याबरोबर आज अनेक शिकलेली मुलं आहेत, त्यांना घेऊन मी मोठमोठे प्रोजेक्ट करू शकतो अजूनपर्यंत. बघू, संधी मिळाली परमेश्वरही पण करू. सरकारने बॅनर लावला आहे, आता गुगलला टाकले पण त्या ते सक्सेसफुल झालेलं नाही. त्या पुढच्या ह्या गणपती सीझननंतर मी गुगलला माझ्या सगळ्या गोष्टी टाकण्याचा माझा मानस आहे. आता यूट्यूबला वगैरे काही गोष्टी टाकलेल्या आहेत, आता पण ह्या आपल्या आपल्या थ्रू ह्या माझ्या यूट्यूबपर्यंत लोकांपर्यंत पोहोचतील. माझी एक दर्शकांना माझ्या विनंती आहे की आपण ज्या श्रद्धेने ज्या भावनेने, ज्या हेतूने गणेशाची पूजा करतो, तर त्याचं पावित्र्य राखण्यासाठी किंवा जी श्रद्धा आपली कुठे कुठे श्रद्धेला तडा जाऊ नये म्हणून मोठमोठे स्पर्धात्मक मूर्ती घरी बसवण्यापेक्षा शाडू मातीच्या घरती बस बसवाव्या, त्यांना डेकोरेशन चांगलं करावं आणि घरात एक अकरा दिवसाचं काय वातावरण असेल ते एक ते वातावरण घरात निर्माण करावं, जेणेकरून त्याचा तुम्हाला पूर्णभर त्याचा आठवण येत राहतील पूर्ण वर्षभर त्याची ही पूर्ण तुमची शिदोरी होईल. अशा प्रकारे तुम्ही गणपती सेलिब्रेट करा. पण माती, मी काय म्हणतो, मातीचा आग्रह का धरतो की गणपतीचं विसर्जन आहे ते जसं आपल्या आपल्या बॉडीचं पण विसर्जन करतो माती किंवा जमीन आगीमध्ये, तशाप्रमाणे ते शंभर टक्के गणपती विसर्जन पाण्यात व्हावं म्हणून लोकांनी त्याच्यावर आग्रह धरावा, मातीचे गणपती कराव्या. कलाकार पी ओ पी कर्मा कामामध्ये तिथे पण कलाकार त्यांचं पण पोट भरायला पाहिजे, पण त्यांना अनेक कामं आहेत, दोन्ही गोष्टी चालू राहायला पाहिजेत. पण एक आपल्या धार्मिक भावना लक्षात घेऊन आपला जो कल आहे तो पी ओ मातीकडे ओढ जावा अशी माझी एक मला वाटतं मनापासून.